नमस्कार so, मी डॉक्टर राजेंद्र पवार सव्वीस जिल्हा परिषद शृंगार गट यामधून मी बी जे पी बी जे पीकडून माझा बी जे पी शिवसेनेकडून उमेदवारी विमोद आहे मला ॲक्च्युली तळी शृंगार जे हे जे जिल्हा परिषद गट आहे तो ॲक्च्युली या तालुक्याचं सेंटर आहे बऱ्याचशा बाजारपेठ किंवा मुख्य व्यापार व्यापारी ह्या होतात या जुगापेळीमध्ये काही समस्या आहेत त्या समस्यांसाठी मी जशा पार्किंगची समस्या असेल सांडपाण्याची समस्या असेल किंवा रस्त्याची रस्त्यांचे ट्रॅफिकची समस्या असेल या समस्यांसाठी मी माझ्या पद्धतीने काम करणार आहे मी आरोग्यामध्ये गेले पंधरा ते सोळा वर्ष गव्हर्नमेंट नोकरी केली आहे म्हणजे वैद्यकीय अधिकारी म्हणून आणि माझा एक पंचवीस सव्वीस वर्षापासून वैद्यकीय व्यवसाय आहे त्या त्याद्वारे मी लोकांची सेवा अशी करत असतो त्यामुळं मला ही आवड होती आणि त्यातून काही प्रशासनाचा आपल्याला सपोर्ट राहावा या दृष्टीने मी स समाजकार्य करता करता रुग्णसेवा करता करताच समाजसेवा करायची आहे त्याच्यामुळे मी हे उमेदवारी स्वीकारली आहे मला प्रथम डॉक्टर नातू आणि भाजपनी ही समस्या ही संधी उपलब्ध करून दिली ही संधी उपलब्ध करून दिल्यानंतर मी त्याचा बराचसा बऱ्याच बरेच वेळ अभ्यास केला आणि नंतर माझ्या काही अडचणी या पक्षाशी बोललो आणि कारण माझ्या मुख्य वैद्यकीय संदर्भात आहे कारण मला वैद्यकीय व्यवसाय पण त्याच पद्धतीने चालू ठेवायचा आहे तर ह्या सगळ्या सगळ्या समस्या डॉक्टर ना नातोनी ना उत्तर दिल्यामुळे मी त्यांच्या मार्फत बीजेपी मार्फत हे जो उमेदवारी आहे ते स्वीकारली आहे तर डॉक्टर असून सुद्धा राजकारणामध्ये होतो आणि आत्ताचं राजकारण भाजप खूप त्यावर ते बोलू शकत नाही अशा परिस्थितीमध्ये तुम्ही राजकारणामध्ये उतरात तसं का हा बरोबर आहे तुमचा प्रश्न मला बरेच लोक हा प्रश्न विचारतात की मी तुम्ही डॉक्टर आहात सगळं आहे तुम्ही राजकारण काय उरला राजकारणाचा अर्थ आपण बऱ्याच चुकीचा घेतो राजकारण म्हणजे दिसतं राजकारण नव्हे समाजकारण पण असतं मला फक्त समाजकारण करायचं आहे माझी माझी आहे आणि संविधान ज्यांनी लिहिले होते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं चालू होतं की तुम्ही जे राजकारण कराल त्यात तुमचा व्यवसाय व्यवसाय असू नये तुमचा व्यवसाय दुसरा असू शकतो आणि त्या उर उरलेल्या उरलेल्या वेळामध्ये तुम्ही समाजकार्य करू शकता परंत परंतु परंतु पॉलिटिक्सवरती कुठला तुमचा व्यवसाय पॉलिटिक्स मध्ये तुमचा कुठलाही व्यवसाय असू नये असं मला वाटतंय संविधानानुसार राजकारण होतं आता संविधान तुम्ही आता मागा उल्लेख केला संविधाननुसार आता बरेचशे लोक काही चांगल्या घट घटना घडतात काही वाईट घटना घडतात परंतु माझ्या मते जर आपण जर शिकलेली माणसं सुशित माणसं ज्याला आवड आहे की जर खरोखरच खरोखरच राजकारणात उतरली तर त्यामध्ये काही बदल होऊ शकतो जी ज्या अनस्था असा पसरलेल्या आहे सगळ्यात भारतभर तर ती त्यात त्यात निश्चित बदल होऊ शकतो आपल्या समोर तुल्यबळ उमेदवार उभे जसं म्हटलं प्रमोद गांधी आहेत कसं पाहताय सगळ्या गोष्टी नाही कुठलीही इलेक्शन किंवा निवडणूक ही आपण तुल्य तुल्यबळ आहे अशी समजायची तर तुल्यबलच असतील आपल्याला माझं पंचवीस सव्वीस वर्षातली जनसमान असतील माझं माझा रेपो किंवा माझी ओळख आणि मी करत असलेली थोडीफार जी सामाजिक कार्य काम असेल मी वैद्यकीय आजी कधी असताना केलेलं काम असेल त्या सगळ्या कामाचा मला लोकांपर्यंत न्यायचं आहे बाकी निवडणूक आहे जनता जनार्दन आहे ती ठरवते त्याला कोणाला साथ द्यायची आहे त्या दे, त्या त्याचा दे, दे, निर्णय आपल्याला मान्यच असतो असं म्हटलं आता की सेना भाजपने जास्त जास्त जनशक्तीचा वापर केला आता मुंबईमध्ये चित्र वेगळं दिसलं होतं आता जो प्रमोद गांधीने तो उल्लेख या ठिकाणी केला आणि स्टिंग ऑपरेशन करा आणि आपल्या जनशक्तीचा वापर केला जातोय असं असं प्रमोद गांधी म्हणतात काय सांगत आता ते चुकून बोलले असतील प्रमोद शेठ मला तर धनशक्ती ते बोलणार नाही मला फार फार जनशक्ती बोलतील ते असं चुकून का ते तुमच्यावरती नाही टोटल जनशक्तीचा वापर केला जातो असं ते म्हणताय लक्षात घ्या आता यापूर्वी प्रत्यक्ष अजूनपर्यंत ऐकत होतो आता निवडणुकीत अजूनपर्यंत काय कळलं नाही तसं मला <laughs> एक सांगा जनतेपर्यंत पोहोचताय डॉक्टर मध्ये तुमचा पण जनतेपर्यंत पोहोचताना किंवा मतदारासमोर पोहोचताना कोणकोणते प्रश्न समोर येतात आता बघितलं आपण ग्रामीण भाग भरपूर आहे खारूळ सापूर पांघरी यांचं बारा तेरा हो ते खूप टोकाची गाव आहेत त्यामध्ये खूप म्हणजे आपल्याला बेसिकली इंडस्ट्री नाही कुठल्याही प्रकारची इंडस्ट्री नाही काम धंदा लोकांना नाही त्यामुळे सुशिक्षित लोक जे आहेत ते लोक कोणी मुंबईला शिफ्ट झालेले आहेत काही ठराविक मोजके लोकच इथं आहेत बागरमध्ये त्यामुळे एखादी इंडस्ट्री बी आहे इंडस्ट्री आणा हा काय कदाचित पाठपुरावा माझा भाग होऊ शकत नाही परंतु आपले वरिष्ठ नेते आहेत त्यांनी ते आणाव इंद्रोळ सारखा प्रोजेक्ट आहे तो इंद्रान प्रोजेक्ट पुनरुज्वित कसा करता येईल ते सुद्धा बघितलं पाहिजे कारण त्या इंद्रोळच्या प्रोजेक्ट मध्ये भरपूर लोकांना काम काम मिळू शकतं आता बघितलं मी वैद्यकीय व्यवसाय करताना कळतं करता की एखादा पेशंट येतो आजी आई आजी घरी किंवा आजोबा घरी असतात एकटेच असतात मुलगा मुंबईला असतो त्याला समजा रात्री त्याला कधी सिरियस आजार झाला तर आम्हीच त्याला त्या घरी फोन करतो आणि मग त्यांची जी त्या कुटुंबाबरोबर ससेलपट होते ते खूपच बघण्याला एकदमच खूपच दुर्दैवी आहे माझ्यामध्ये एकोणीसशे ब्याण्णव साली किंवा जेव्हा यंत्रणा होतं त्यावेळेला इथं निरामय हॉस्पिटल चालू होतं निरामय हॉस्पिटलसाठी प्रत्येकाने खूप प्रयत्न केले पण अजून नेमकं टेक्निकली पॉईंट्स काय ते याला जबाबदार नेमकं कोण डॉक्टर साहेब हा महत्वाचा प्रश्न आहे हॉस्पिटलचा विषय खूप महत्वाचा आहे याला जबाबदार कोण जे राजकीय नेते म्हणायचं त्या त्या त्यावेळेची ते असलेली परिस्थिती त्या त्या वेळेची असलेल्या अडचणी हा त्या असते तुम्हाला काय वाटतंय कोण नेमकं जबाबदार कारण तुम्ही किती वर्ष आरोग्यसेवा करता निराम मुद्दा तुम्ही उपस्थित केला होता जबाबदार नेमकं कोण स्पष्ट बोला जबाबदारी तर आपण शोध शोधायचा प्रयत्न करू शोधू नका शोधायला जसं काय सापडत पंचवीस मध्ये काय नेमका अनुभवला इथे राजकीय विकास करा काही पडले का निरामयच्या जबाबद्याला जबाबदारी नेमकं होऊ नव्हतं प्रथमदा राजकारणात एकदम नौका आहे त्यामुळं राजकीय नेत्यांबद्दल मला बोलायचं नाहीये मला काय करू शकतो थोडंफार ते मी सांगण्याचा प्रयत्न करेन ठीक आहे समस्या तर असणारच आहे तुम्ही आता फिरताय बरोबर आहे ना मतदारपासून पोहोचताय जनतेपर्यंत पोहोचताय या ठिकाणचा विकास झालाय असं म्हणायचं आता तोच मुद्दा आहे की आपल्याकडं कुठला कामधंदा कुठे इंडस्ट्री नसल्यामुळे इंडस्ट्रीचा विषय नाही म्हणत आहे मी रस्ते पाकाड्या वगैरे हा विषय जो आहे ते विषया ती बोलतो काही भागामध्ये अजून व्हायची आहेत बऱ्याचशा भागामध्ये झालंय असं आपण म्हणू शकतो म्हणजे भास्कर शेट्टी विकास केला असं म्हणायचं विकास हा कसा आहे की छोटी विकास हा कधी पूर्ण होत नसतो काही केलं तरी माणसाला पुढचे स्टेप पाहिजेच असते पुण्याचा विकास हवाच असतो विकास हा संपणारा विषय नाही नेमका अजेंडा काय माझा अजेंडा आहे की मी पंधरा सोळा वर्ष गव्हर्नमेंटमध्ये काम केलंय सोळा पंचवीस सव्वीस वर्ष मी जवळजवळ या क्षेत्रामध्ये आहे आरोग्याच्या बऱ्याचशा समस्या काय आहेत आणि त्याचे उत्तर काय हे पण मला माहिती इथं आरोग्याबद्दलच नाही की सोबत शिक्षण असेल बांधकाम असेल कृषी असेल शेतकरी असेल आमचा हा पांघारी कारुळ विसापूर पट्टा जो आहे वरद वगैरे तो तिथं खूप मच्छीमार समाज आहे बोई समाजापैकी त्याला चांगली बाजारपेठ जर करता येईल तळ तिथं असेल तिथं तर तो, तो एक चांगला पर्याय होऊ शकतो काही छोटी छोटे काम आहेत की ती फार मोठी त्याला हे नाहीये पण ती नीती आपल्या त्या लोकांना ते त्रासदायक आहे मतदारांना काय आवाहन करायचे मतदारांना आवाहन करेल मतदारांना मी आवाहन करेल की परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं संविधानातून आपल्याला मतदारांचा अमूल्य असा अधिकार दिला तो तुम्ही वापरा प्रत्येकाला प्रत्येकाने मत दिले पाहिजे मत देताना कुठली भीती न पाळता कुठल्या आमिष्याला बळी न पडता तुम्हाला योग्य जो उमेदवार वाटेल तर तुम्ही मत दिले पाहिजे मी अशी रिक्वेस्ट करेन मग त्यांना विनंतीपूर्ण करेन की तुम्ही मला तशी संधी द्या तुमच्या संधी तुम्ही जर संधी दिली तर मी तुमच्यासाठी काय नक्की करण्याचा प्रयत्न करेन धन्यवाद धन्यवाद